नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून कांदा पिकाचे उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलेल्या 350 रुपये प्रति क्विंटल कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या खूप साऱ्या शेतकऱ्यांना दिलासा देणारा व अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय 8 फेब्रुवारी 2024ला घेण्यात आला. मित्रांनो, राज्यातील कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकरी मित्रांना कांद्याचे अनुदान वितरित करण्यासाठी निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे आणि याच संदर्भातला एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजेच GR निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून कोणकोणत्या शेतकरी यांना किती अनुदान मिळेल, कशा स्वरूपाचे याचे वितरण केले जाणार आहे, याबाबत सविस्तर व स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी यांना वर्ष 2023 मध्ये खूप कमी भाव असल्याने व नैसर्गिक आपत्तीमुळे कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. शेतकरी मोठ्या चिंतेत असताना राज्य सरकारच्या अंतर्गत प्रति शेतकरी 200 क्विंटलला 200 क्विंटलच्या मर्यादेपर्यंत प्रति क्विंटल 350 रुपये इतकं अनुदान कांद्यासाठी जाहीर करण्यात आलं होतं आणि यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जवळजवळ 851 कोटी रुपयाचा निधी हा वितरित होणार होता, म्हणजे शासनाचे हे अनुदान दिले जाणार होते. परंतु हे अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आल्यानंतर निधीचे संपूर्णपणे तरतूद न झाल्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये 10 कोटी रुपयापेक्षा कमी अनुदान व 10 कोटी रुपयापेक्षा जास्त अनुदान असलेले जिल्हे अशा प्रकारे वर्गवारी यामध्ये करण्यात आली होती. पहिला टप्पा 10,000 रुपयाचा वाटप करण्यात आला. त्याचप्रमाणे दुसऱ्या टप्प्यामध्ये 10,000 रुपये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 4,000 रुपये अशा प्रकारे एकूण 24,000 रुपयापर्यंत अनुदान आतापर्यंत हे वितरित करण्यात आलं आहे. असं असलं तरी राज्यातील बरेच शेतकरी कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत होते आणि अशा शेतकऱ्यांसाठी हिवाळी अधिवेशनामध्ये 301 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती आणि यापैकी 8 फेब्रुवारी 2024 रोजी 211 कोटी रुपयाचा निधी वितरित करून 20,000 रुपये प्रति शेतकरी असे अनुदान देण्यासाठी या महत्त्वपूर्ण शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. आपण पाहू शकता हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय जो 8 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर सन 2022-23 या वर्षामध्ये राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी यांना रुपये 350 रुपये प्रति क्विंटल अनुदान वितरित करण्याबाबत यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 482 कोटी 73 लाख रुपये, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 46 कोटी रुपये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 15 कोटी रुपये असे एकूण 543 कोटी 82 लाख 96 हजार रुपये निधीचे वितरण आतापर्यंत करण्यात आलेलं आहे.
यामध्ये शेतकरी यांना पहिला हप्ता 10,000 रुपये, दुसरा हप्ता 10,000 रुपये आणि तिसरा हप्ता 4,000 रुपये असे एकूण 24,000 रुपये अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. यामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पुरवणी मागणीद्वारे 301 कोटी 66,93,000 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि यापैकी 70% मर्यादेमध्ये 211 कोटी 16 लाख रुपये इतका निधी आजच्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे व हा निधी आता वितरित होणार आहे. ज्या लाभार्थी शेतकरी यांच्या अनुदानाची रक्कम 44,000 रुपयापेक्षा कमी आहे अशा प्रकरणातील संपूर्ण अनुदानाची रक्कम हे पूर्वीचे 24,000 रुपये वगळून म्हणजेच 20,000 रुपयाच्या हप्त्याद्वारे दिली जाईल आणि ज्या शेतकरी यांच्या अनुदानाची रक्कम ही 44,000 रुपयापेक्षा जास्त आहे अशा शेतकऱ्यांना पूर्वीचे 24,000 रुपये वगळून 20,000 रुपयाच्या हप्त्यामध्ये हे अनुदान वितरित केले जाणार आहे. त्याचप्रमाणे एकाच लाभार्थी शेतकऱ्याला दुबार अनुदान दिले जाणार नाही व अपात्र झालेल्या शेतकरी यांना अनुदान वितरित केले जाणार नाही याची देखील खात्री करून दक्षता घ्यावी अशा प्रकारच्या सूचना देखील या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेल्या आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकरी यांना आता हा चौथा हप्ता 20,000 रुपये याप्रमाणे वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, मंजूर करण्यात आलेला हा निधी ICI बँकेमध्ये वितरित करण्यात येईल व ICI या बँकेच्या जमा खात्यामधून हा निधी जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना DBT द्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट हे अनुदान वितरित केले जाणार आहे. हा निधी आता 20 फेब्रुवारी 2024 वार मंगळवारपर्यंत कांदा उत्पादक शेतकरी यांना मिळणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे खूप दिवसापासून प्रतीक्षेत असणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी यांच्यासाठी हा एक दिलासा देणारा निर्णय या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. परंतु या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर साधारणपणे 80 ते 90 कोटी रुपयाची गरज ही उर्वरित शेतकरी यांना कांदा उत्पादक जे काही शेतकरी आहेत यांच्यासाठी लागणार आहे. म्हणजेच हा शासन निर्णय निर्गमित झाला असला तरी देखील कांदा अनुदानापासून अजून देखील खूप सारे शेतकरी हे वंचितच असणार आहे. या उर्वरित शेतकरी यांना हे अनुदान मिळावे याकरता राज्य सरकारच्या माध्यमातून लोकसभा निवडणुका लागण्यापूर्वी नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा व उर्वरित शेतकरी यांना देखील कांदा अनुदान वितरित करण्यात यावी अशाच प्रकारची अपेक्षा सध्या करता येईल. यामध्ये जर आपण पाहिलं तर हे खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल की 2023मध्ये झालेले कांदा उत्पादन पिकाच्या नुकसानीचे अनुदान हे फेब्रुवारी 2024मध्ये शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात रोष असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतं. तर शेतकरी मित्रांनो, जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहे ज्यांचं 2023 या वर्षामध्ये कांदा पिकाचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना चौथ्या हप्त्यामध्ये जे काही 20,000 रुपयाचं अनुदान वितरित केलं जाणार आहे त्याबाबतचा 8 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित झालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णयाबाबतची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की शासकीय योजना या यूट्यूब चॅनलवरती आपण शासनाकडून जे काही शेतकऱ्यांसाठी योजना असतात किंवा जे काही महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित केले जातात, शासन निर्णय निर्गमित होतात, त्याबाबतची सविस्तर व स्पष्टपणे माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला नवनवीन व्हिडिओ व माहितीपूर्ण व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.